वळूया पुढच्या बातमीकडे. बातमी आहे बाबेल ट्रस्टच्या पुरस्काराची. गेल्या 10 वर्षापासून स्वर्गीय रामचंदजी बाबेल ट्रस्टच्या वतीने सामाजिक कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्था यांचा सत्कार करण्यात येतो. सन 2017चा दुर्ग प्रेरणा पुरस्कार अहमदनगर येथील सामाजिक कार्यकर्ते दिलीप अण्णा सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार राणा मेहेर, सामाजिक सेवा करणारे सुवर्ण पदक विजेते डॉक्टर जयसिंग ढाके, जुन्नर तालुक्याचे हरहुन्नरी व शिक्षक समस्या सोडवणारे गटशिक्षण अधिकारी किसन भुजबळ, अपंगत्वावर मात करून तरुणांना सतत प्रेरणा देणारे प्रेरणादायी वक्ते प्राध्यापक रविकुमार वरे यांना समाज प्रेरणा पुरस्कार देण्यात आला. या प्रसंगी गिरिजा पतसंस्थेचे चेअरमन राजेश बिडवई, बाबेल ट्रस्टचे सचिव रतिलाल बाबेल, नामदेव गाढवे, दशरथ चौरे, अक्षदा रतिलाल बाबेल, प्रवीण ताजने, विजय लोखंडे व जुन्नर तालुका विज्ञान संघाचे सर्व पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते.
तुम्ही समाजामध्ये एक चांगलं काम करताय, तुम्हाला एक छोटीशी प्रेरणा मिळावी, ही प्रेरणा देण्यासाठी मी 10 वर्षापासून धडपड करतोय. माझं कुटुंबीय मला मदत करते. आज माझ्या कुटुंबातील काही सदस्य घरच्या कौटुंबिक अडचणीमुळे उपस्थित राहू शकले नाही, नाही तर आपणा सर्वांशी मला छानपैकी संवाद साधता आला असता आणि माझ्या कुटुंबामध्ये अधिक नवीन माणसं मला जोडता आली असती. यानंतर आमचाच एक विद्यार्थी पाठीमागे बसलेला आहे, अक्षय बोराडे सर. हा बेघर, बेरोजगार आणि ज्याला कुणीही नाही, बेवारस आहे, ज्याची आपल्याला पाहिल्यानंतर किळस वाटेल अशा सगळ्यांना तो उचलतो आणि त्यांची सेवा करतोय. या संस्थेला मी थोडीशी आर्थिक मदत करणार आहे. आणि माझी तुम्हाला विनंती असेल, तुम्हाला आता नाही शक्य झालं, पुढे मागे त्या अक्षय बोराडेची शिवरुण युवा संस्था या नावाने जी संस्था कार्यरत आहे तिला जरूर आपण मदत करावं. आजकाल आपल्या आईवडिलांना सांभाळायला नकोसं वाटतंय, हा तर जे परके आहेत त्यांना उचलतोय, त्यांचं सगळं करतोय आणि त्यांचं संगोपन करतोय. आणि माझ्या शाळेतल्या 2 विद्यार्थिनींना मी थोडीशी मदत करणार आहे, अल्पशी, कारण माझा पगार तरी किती, पण त्या पगारामधून मी 20% रक्कम ठरवलेली आहे दरवर्षी बाजूला काढायची आणि या समाजाचं ऋण फेडण्याचं काम करायचं. त्या 2 गुणी मुली इथे आलेल्या आहेत. एक आहे ज्योती दिवेकर, ही 12वी कॉमर्सला आहे, आणि दुसरी आहे माधुरी लोखंडे, ही 12वी सायन्सला आहे. एक माझ्या परीने जेवढं शक्य आहे त्यांना ती आर्थिक मदत करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि या सगळ्यामध्ये तुम्ही सर्व मंडळी मला साथ देता म्हणून मला हे 10वं वर्ष गाठता आलेलं आहे.
पुरस्कार मिळत असताना आनंद होतो, पुरस्कार मिळत असताना समाधान मिळतं, परंतु त्याच्याही पेक्षा मला महत्त्वाची जी गोष्ट वाटते ती म्हणजे पुरस्कार मिळत असताना एक ऊर्जा निर्माण होते पुढच्या कार्यासाठी, एक ताकद मिळते. मला असं वाटतं की मी इथनं पुरस्कार घेऊन जाणार नाही तर ती ताकद घेऊन जाणार आहे, ती ऊर्जा घेऊन जाणार आहे. माझ्या समोर दिग्गज माणसं बसलेले आहेत, वरे सर आहेत, भुजबळ सर आहेत, त्याचबरोबर गाढवे सर आहेत. गाढवे सरांचं अक्षर सर अतिशय मोठ्याहून सुंदर असं अक्षर आहे, सातपुते सर आहेत आणि बाबेल सर आहेत. ही सगळी माणसं या माणसांना, या युवकांना प्रेरणा देण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चितच मला सुद्धा प्रेरणा ही तिथूनच मिळालेली आहे. माझे बंधू समोर बसलेले आहेत, लहानपणापासून त्यांनी माझं बोट धरून मला पुढे जाण्याची संधी मिळाली, पुढे जाण्यासाठी त्यांनी प्रोत्साहन दिलं. माझी पत्नी आहे, माझे सासू सासरे आहे, या सर्वांनी आतापर्यंत जी काही मदत केलेली आहे त्याच्यामुळेच आज मी हा पुरस्कार स्वीकारू शकलो. आणि निश्चित मित्रांनो, मी शिक्षक म्हणून काम करत असताना, प्राध्यापक म्हणून काम करत असताना ज्या गोष्टी प्रामुख्याने ज्याच्याकडे लक्ष केंद्रित केलं त्या एक दोन गोष्टी फक्त मी इथे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की बऱ्याच वेळा असं होतं, आपण काम करत असताना पाय खेचणारी मंडळी भरपूर भेटत असतात आणि अशा माणसांकडे जर आपण लक्ष देत बसलो तर आयुष्यामध्ये आपल्याला पुढे जाता येत नाही. म्हणून आपण एक वेगळा दृष्टिकोन घेऊन पुढे जाणं गरजेचं असतं. उदाहरणार्थ आपण असं म्हणतो का की सूर्य उगवतो पूर्वेला, मावळतो पश्चिमेला, परंतु याच्या आतमध्ये जाऊन आपण वेगळा विचार करायचा प्रयत्न जर केला तर असं लक्षात येतं की सूर्य हा एका जागेवरती स्थिर आहे, तो कुठेही फिरत नाही. मग फिरतं काय किंवा होतं काय, तर पृथ्वीच्या ज्या भागावरती आपण राहतो तो भाग सूर्यासमोर येतो. खरं तर आपण उगवलेला असतो, परंतु आपण सूर्याला मात्र उगवलं असं म्हणतो. सूर्य मावळतही नाही आणि सूर्य उगवतही नाही. अशा पद्धतीनं जर आपण आपला वेगळा दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न केला, नवीन शोधण्याचा प्रयत्न केला तर अशा बऱ्याचशा गोष्टी सापडत जातात. या पुरस्काराच्या निमित्तानं मी पुढील कामासाठी ऊर्जा घेऊन जातोय आणि हा पुरस्कार ज्यांनी वितरित केला, बाबेल सर असेल, त्यांचं ट्रस्ट असेल आणि नारायणगावमधील सर्व माझे गुरुवर्य असतील आणि माझे कुटुंब, या सर्वांना मी समर्पित करतो.
बाबेल सर, आपला परिवार या ठिकाणी आपली मुलं असतील, आपले बंधुराज असतील, आपली मिसेस असतील, खरोखर आपल्या परिवाराकडून ही गोष्ट शिकण्यासारखी. आता ज्या मुलींना तुम्ही पुढील शिक्षणासाठी की मला जे उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नातला 20% वाटा मी निश्चितपणे यासाठी करते. आणि म्हणजे हे जे अध्यात्म आणि सेवा करण्याची वृत्ती ही उपजत तुमच्यामध्ये आहे. आतापर्यंत तुम्ही जे या परिसरामध्ये जे व्याख्यानं केली किंवा जे वेगवेगळ्या प्रकारच्या शाळांच्या माध्यमातून मुलांना उद्बोधन करण्याचा प्रयत्न केला, निश्चितपणे वाखाणण्याजोगं काम आहे. आणि आज दरवर्षी तुम्ही एवढा समाज गोळा करताय, निश्चितपणे एक नवीन नातं निर्माण करताय, त्याचबरोबर नवीन नवीन व्यासपीठावरती माणसं गोळा करतात. कारण आता जर पाहिलं आपण राममोहन सातपुते सर आहेत, चौरे सर आहेत, की ज्यांची इंग्रजीवरती चौरे सरांचं खूप मोठं प्रभुत्व आहे की त्यांनी या भागामध्ये काम केलेले बरेच शाळांच्या मध्ये. समोर भेटली शिक्षक मंडळी मीडियामध्ये असेल, आता नवीन मी इलेक्ट्रॉनिक मीडिया वगैरे नवीन झाले त्याच्यामध्ये पदार्पण केलेली मंडळी सगळी, परंतु या सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम ह्या ट्रस्टने केलं निश्चितपणे. आणि हे काम खरोखर वाखाणण्याजोगते चांगले. निश्चितपणे बाबेल सर, तुम्ही जे काम करताय या कामाला निश्चितपणे आमच्या लाख लाख शुभेच्छा आहे आणि आपल्या परिवाराला सुद्धा द्यावे तेवढे धन्यवाद आहे. आपल्या समोर जी टीम आहे, आता जाधव सर बोलतात किंवा इतर जी आपल्या बरोबर जी साथीला मंडळी, या सर्वांना खरं मनापासून धन्यवाद देणं गरजेचं आहे.
मनामध्ये एक ऊर्जा निर्माण व्हावी, प्रेरणा निर्माण व्हावी, अशा प्रकारची एक जागरूक या ट्रस्टच्या माध्यमातून आम्हा सन्मानित झालेली आहे. त्याचबरोबर मी धन्यवाद देईन की बाबेल ट्रस्टची जी धुरा माझे सहकारी आदरणीय बाबेल सर मोठ्या हिमतीनं सांभाळत आहेत आणि आपल्या विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना प्रेरणा देत आहेत. मनापासून त्यांनाही मी धन्यवाद देईन.
छत्रपती शिवाजी राजांच्या हा जो इतिहास, छत्रपती शिवाजी राजांचे जे गडकोट आहे, माझ्या इतकंच प्रेम या ठिकाणी प्रत्येक बसलेल्या प्रत्येकाच्या अंतःकरणात माझ्यासारखंच प्रेम आहे. पण कुणीतरी एक प्रातिनिधिक स्वरूपात पुढे जायला पाहिजे म्हणून मी आलो, कारण प्रत्येकाची महाराजांच्यावर अपार श्रद्धा आहे. आपल्या गडकोटांच्या संवर्धनाचं आणि संरक्षणाचं काम हे महाराजांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाचं काम आहे, प्रत्येकाचं काम आहे. म्हणून आपल्याला त्या स्वर्गीय रतिलालजी बाबेल यांनी त्यांच्या पुरस्काराच्या कौतुकाची एक दुर्ग या विषयाला त्यांनी दुर्ग या विषयाचं त्यांनी कौतुक केलं, म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो.
आज खात्रीशीररित्या सांगतो की हा पुरस्कार स्वीकारण्याचं कारण एवढं एकच होतं की आता मी 100% सांगू शकतो की आम्ही शिक्षकांनी जे हातामध्ये काम घेतलेलं आहे किंवा मी स्वतः वैयक्तिक जे काम हातामध्ये घेतलेलं आहे ते 100% यशस्वी होणार आहे, कारण त्याच्या पाठीमागे एका आईचा आशीर्वाद आहे.
अशी आई की दररोज माझं जीवन चांगलं होईल, माझं जीवन यशस्वी होईल, माझी मुलं यशस्वी होईल हे पाहत माझं जीवन जगते, ती त्यांची मुलं मोठी होतात, यशस्वी होतात. अशा आईचा आशीर्वाद आज माझ्यावरती एक शिक्कामोर्तब होतोय त्या आशीर्वादाचा. त्यामुळे मला खूप बरं वाटलं. मी त्याच वेळेस सांगितलं, सर पुरस्कार मान्य आहे मला आणि ह्याचा मी अनुभव घेतला. एक वक्ता म्हणून तुमच्याशी बोलायचं त्याचं कारणच असं आहे की मी बऱ्याच वेळा बोलतो की माझ्या आई, माझ्या आजीचा माझ्या विचारांवर प्रचंड पगडा आहे. प्रचंड लवकर वैधव्य आलं येऊन सुद्धा मला आयुष्यात कधी असं ती दिसली नाही, ती जीवनाला पोचताना ती दिसली नाही, जीवनाला ती समर्थपणे सामोरे गेली आणि माझं जीवन चांगलं होत जाईल, माझं जीवन चांगलं होत जाईल असा विचार ती मांडत राहिली आणि तो येऊन डायरेक्टली मला तो मिळत गेला. त्यामुळं आज जो पुरस्कार मला मिळाला त्या पुरस्कारासाठी मी माझ्या आईवडिलांना इथं बोलवलं होतं, तर मी त्यांना सांगू इच्छितो की हा पुरस्कार मी अजून काही एवढा मोठा झालेलो नाहीये, पण हा पुरस्कार तुमच्या आईला सासूकडून आणि त्याच्या मुलाला त्या आईकडून मी समर्पित करतो. तिच्या विचाराने इथपर्यंत आलेलो आहे आणि भविष्यातही मला खात्री आहे की यशस्वी होऊ शकतो. जाता जाता एक 2-3 वाक्य एक शिक्षक म्हणून शिक्षण क्षेत्राविषयी बोलायला आवडेल मला. मला असं जाणवलं की विद्यार्थी हा स्वतः स्वतःचा शिक्षक बनला पाहिजे. विद्यार्थी हा स्वतः स्वतःचा शिक्षक बनला पाहिजे आणि तो बनू शकतो का? यस, बनू शकतो. आणि मग हे एक तत्व डोळ्यासमोर घेतलं आणि त्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे एक 15, 16, 17 वर्ष त्याच्यावरती काम करतोय की मला असं वाटतंय कमीत कमी मुलांना शिकवणं आणि मुलांनी जास्तीत जास्त शिकणं याच्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. मुलांचं आतून शिक्षण कसं होईल याच्यासाठी किंवा बेसिक त्यांचं कसं चांगलं होईल याच्यासाठी मी माझ्या परीनं काम केलं आहे आणि त्याला महाराष्ट्रभरातून चांगला प्रतिसाद मिळतोय. हे मला खूप प्रेरणादायी आणि आनंददायी वाटते. दुसरी गोष्ट की शिक्षण क्षेत्रातले एक दिग्गज, एक अधिकारी माझ्या शेजारी बसलेले आहेत, तेव्हा मला एक गोष्ट इथं मांडून सांगायला हरकत नाही.
की असं काही करता झालं तर आपण वर्षानुवर्ष शिक्षक एकच शिकवतोय, पण सगळ्या शिक्षकांचा एक कॉमन कोर्स झाला आणि आपण सगळ्या शिक्षकांनी तो फक्त त्याचं इव्हॉल्युशन जर करत राहिलो तर आपल्याला विद्यार्थ्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचायला मदत होईल. त्यासाठी मी यूट्यूबवरती बेसिक्स ऑफ मॅथ्स हा कोर्स चालू केलेला आहे, तो फ्री ऑफ कॉस्ट आहे. आणि मला असं वाटते की असं काम करायला बाबेल ट्रस्टच्या वतीने जो पुरस्कार मिळतोय, भवारी सर म्हणल्याप्रमाणे ही ऊर्जा या पुरस्कारातून मिळणार आहे.
संघ स्थापन केला. या विज्ञान संघातून तालुक्यात विविध प्रकारची प्रदर्शने आयोजित केली. शिक्षकांसाठी ही निरनिराळ्या ठिकाणी जाऊन त्यांनी सहली काढल्या आणि विद्यार्थी आणि शिक्षकही कसा ज्ञानार्थी बनेल यासाठी त्यांनी काय केलेले, खूप प्रयत्न केलेले आहेत. असा हा प्रयत्नवादी माणूस अगदी लहानपणापासून, म्हणजे मागच्या 2 महिन्यापूर्वी लोकमतमधून त्यांची आईची कथा त्या ठिकाणी प्रसिद्ध झाली बघा. अतिशय हलाखीतून जीवन त्यांनी काढलं, कसं शिकले ते त्यांचं त्यांनाच माहिती. जेवायला सुद्धा मिळत नव्हतं, परंतु त्याची जाणीव ठेवून त्यांनी आज आपल्या पगारातील 20% रक्कम गरीब अनाथ विद्यार्थ्यांना काढतायत. हा त्याग आहे, ही एक प्रेरणा आहे आणि अशा प्रकारची प्रेरणा आपल्याला मिळते आहे. अशा प्रकारचा हा प्रेरणा देणारा माणूस असामान्य आहे. या असामान्य माणसालाही मी काय करतो, नमस्कार करतो.
एक व्यक्ती नोकरी करते, त्यातली 20% रक्कम आपल्या समोर काढून ठेवते, त्यातून एक उदार मनानं समाजातल्या चांगल्या कर्तृत्ववान लोकांना शोधून काढते आणि एका व्यासपीठावर आणून ते पुरस्कार प्रदान करते. हा किती मोठेपणा आहे. ज्या व्यक्तीनं हे सर्व काम करून एका व्यासपीठावर आणलं, या सर्व व्यक्ती आपल्या समोर एक आदर्श म्हणून तुमच्या समोर उभ्या राहिल्या, त्यांचा सन्मान या ट्रस्ट मार्फत होतोय, एक अभिमानाची गोष्ट आहे. मला पुरस्कार मिळाला असे अनेक लोक इथे आहेत. या पुरस्कारातून प्रेरणा मिळेल, पण मला थोडी वेगळीच प्रेरणा मिळाली याच्यामध्ये. मला असं वाटायला लागले की आपले थोडे पगारातला काहीतरी हिस्सा आपण बाबेल ट्रस्टलाच देऊन टाकूया. ज्या ज्यावेळी कार्यक्रम असा येईल त्या त्यावेळी आम्ही पण या कार्यक्रमामध्ये ट्रस्टमध्ये नाही सहभाग होणार, पण थोडी मदत म्हणून का होईना त्याच्यामध्ये तो अजून थोडासा तुम्हाला प्रोत्साहन म्हणून, आज मोठा कार्यक्रम करता येईल आणि नक्की आपण यापुढे असंच काम करूया. बाबेल सर, तुम्ही जे काम करताय, स्वर्गीय आपले रामचंद्रजी बाबेल म्हणजे त्यांचे वडील, खरं वडिलांच्या नावानं ट्रस्ट स्थापन करून हे काम करणं म्हणजे त्यांचा एक थोडासा भावनिक संबंध याच्याशी आहे, नाही असं नाही, पण आपण जिथे थांबलो की ते संपतो. बऱ्याच लोकांकडे संपत्ती आहे, पण ती देण्याची पद्धत आहे ती वेगळी आहे, काही ती देण्याची दानतच नसते. त्या दोन मुली कधीतरी अजून 15 वर्षांना, 20 वर्षांना, 10 वर्षांना कुठेतरी जातील, चांगल्या पदावर असतील, त्यावेळी बाबेल सर तुमचं कधीही ते नाव विसरणार नाही. हे संस्कार आहे त्यांच्यावरती सुद्धा. तुमची परिस्थिती तशी आहे, तुम्ही जसे शिकलात त्यातून तुम्हाला ती प्रेरणा मिळाली, नाही आपण या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तुमच्यासारखाच मीही होतो. अगदी B.Ed ला ऍडमिशन घ्यायला मला 178 का 180 रुपये फी होती, त्यातले माझ्याकडे 105 रुपये होते, उरलेले मी मित्राकडून उसने घेऊन भरलेला माणूस आहे. म्हणजे आजही इथे उभा राहायला म्हणजे प्रत्येकानं काहीतरी सहन केलेलं आहे. म्हणजे या कार्यक्रमाचा उद्देश पुरस्कार वितरण जरी असला तरी त्यातून मिळणारे जे संस्कार आहेत, हे संस्कार या बाबेल ट्रस्टनं आता आम्हाला दिले असं म्हणायला हरकत नाही. हे ज्या प्रेरणेनं आपण हे काम केलेलं आहे त्याच प्रेरणेनं हे काम आता पुढे चालू राहणार आहे. मी गेले 4 वर्ष जुन्नरमध्ये काम करतोय. वारंवार सांगतो, जुन्नरला येऊन लोकांना शिकवणे इतकी आपली ताकद नाही, पण जुन्नरमधून काहीतरी शिकण्यासारखं भरपूर आहे. ज्या माणसाने एवढे पुरस्कार वाटप केलेले आहेत त्या माणसाला कोणताच पुरस्कार द्यायची गरज नाही. तो पुरस्कार त्यांच्याकडे आपोआप चालत येणार आहे, आपोआप चालत येणार आहे, काही द्यायची गरज नाही. हे आम्ही वारंवार जे सांगत असतो, तरी आम्ही पण तुमच्यासारखाच मी आहे. मी असं बंडल माणसाला, डुप्लिकेट माणसाला उचलून पुरस्कार कधी शिफारस करत नाही. सध्या ऑनलाईन झालेला आहे तरी सुद्धा आमचं प्रमाणपत्र लागतं आणि ते प्रमाणपत्र देताना आम्ही विचार करतो. सध्या गुणवत्तेवर आधारित पुरस्काराचं स्वरूप झालेलं आहे. जो क्वालिटी एज्युकेशन देईल त्याला शासन पुरस्कार देत आहे आणि यांचं काम इतकं उत्कृष्ट आहे की त्यांना वेगळं काही सांगायला नको, तो पुरस्कार आपोआप मिळेल. फक्त ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावं लागेल, त्यावेळी आपण नक्की करा, आमचं तुम्हाला साथ असेल. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक चांगली गोष्ट मला शिकायला मिळाली. शरीरानं अपंग असलं तरी मनाने अजिबात अपंग नाही. अनेक पुस्तकं लिहिले, यूट्यूबवर त्यांचे ॲप्स वगैरे आहे. ह्या सगळ्या कर्तृत्वासाठी फार मोठी शक्ती बरोबर लागते, पैसा लागतो वगैरे असा भाग कुठलाही नाही. म्हणजे मनात आलं तर माणूस चांगलं काम करू शकतो. बाबेल सरांच्या या रामचंद्रजी बाबेल ट्रस्ट यांच्या वतीनं जो पुरस्कार मिळालेला आहे त्यामध्ये आम्ही ऋणार्थ नक्की राहू. ती सुद्धा या प्रवाहामध्ये येऊन जर काम करत असेल तर आपण करायला खरं तर पाहिजेच आहे, आपले ते कर्तव्य आहे असं समजून आम्ही ते करत राहूया.
बाबेल सरांनी हे जे समाजकार्य हाती घेतलेलं आहे ते वाखाणण्याजोगं कार्य आहे. आज बाबेल सरांनी ह्या ठिकाणी एक गर्दी लोकांना जमवून गर्दी केलेले बाबेल सर एक किमयागार. पहा, त्यांनी जे पुरस्कार दिले ते पुरस्कार देताना एकदम योग्य अशी त्यांनी निवड केलेली आहे. त्या पुरस्कारार्थींची जी त्यांनी निवड केली ही त्या पुरस्कार्थी लोकांकडनं त्यांची माहिती न मागवता स्वतः माहिती गोळा करून मग त्यांची त्यांनी निवड केलेली आहे. अशी निवड पुरस्कार देताना कमी होत असते, पण बाबेल सरांनी ही जी निवड केली ते त्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य या ठिकाणी म्हणावं लागेल आणि त्यातनं त्यांनी या ठिकाणी या पुरस्कारांची निवड केलेली आहे. बाबेल सरांना मी धन्यवाद देईन.
दुर्ग प्रेरणा, समाज प्रेरणा आणि ज्ञान प्रेरणा पुरस्कार वितरण कार्यक्रमासाठी या ठिकाणी व्यासपीठावरती स्थानापन्न झालेले सर्वच मान्यवर बिडवाई साहेब, केडी भुजबळ साहेब, वरे सर, मेहर सर, आमचे गुरु गाढवे सर, सातपुते सर, चौरे साहेब, शेळके sir, Shinde sir, Thorat sir आणि सोनवणे सर. त्याचबरोबर आज ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्यामध्ये प्रामुख्याने समाज प्रेरणा पुरस्कार मिळवणारे माननीय केडी भुजबळ साहेब, मेहर सर, जयसिंग ढाके डॉक्टर, प्राध्यापक रवी वरे, दुर्ग प्रेरणा पुरस्कार मिळवणारे माननीय दिलीप सोनवणे आणि ज्ञान प्रेरणा पुरस्कार मिळवणारे माझे सर्व मित्र Sudam Walun sir, Gavhane sir, Atar sir, Bhavani sir, Thorve madam आणि डुंबरे मॅडम, त्यांच्या समवेत आलेले त्यांचे सर्व कुटुंबीय, मित्रपरिवार आणि यापूर्वी ज्यांना ज्ञानप्रेरणा आणि समाजप्रेरणा पुरस्कार प्राप्त झालेले आहेत असे माझ्यासमोर बसलेले बरेच मान्यवर आहेत. याशिवाय भविष्यामध्ये असे पुरस्कार मिळवू शकतील असे अनेक शिक्षक माझ्यासमोर आहेत. या सर्वांचं बाबेल चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे हार्दिक आभार.